श्री स्वामी समर्थ. उद्या अक्षय तृतीया आहे, आपण भरपूर सेवा दान धर्म करणार आहे. त्यात आपल्याला काय सेवा करायची आहे? तर उद्या काय करायचं तुम्हाला, उद्या तुम्ही स्वामी सारांचा एक पाठ करायचा आहे. तारक मंत्रही करा, अकरा माळी जमेल तशी अकरा माळीही करा, जसं जमेल तसं तुम्ही करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, जसं वेळ भेटेल तसं तुम्ही तुमची सेवा करा. सोबत तुम्हाला तुम्हाला श्रीयंत्रावर श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचं. तुमच्याकडे देवी महालक्ष्मीची मूर्ती जर असेल तर मूर्तीवर तुम्ही खा खालून म्हणजे पायापासून वरती असं कुंकू सोडत जायचं, त्याला कुंकुमार्चन तुम्ही देवीवरती करायचं आहे, ते तुम्ही करा. कुंकुमार्चन करता तुम्ही सोळा वेळा सुसुक्तम म्हणा, वेळ वेळ अभाव असेल तर एक वेळा सुसुक्तम म्हणा, एक एक माळ तुम्ही नव नवराण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे ह्याची एक माळ करा, तेही तुम्हाला चालेल. सोबत तुम्हाला काय करायचं, उद्या तुम्हाला उद्या महालक्ष्मी अष्टकम ह्याचे तुम्हाला पा हेही तुम्हाला वाचायचं. कमीत कमी अकरा वेळा सोळा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम वाचा, तेही तुम्हाला छान राहील. तुम्ही विष्णू गायत्री मंत्र हा कमळगट्ट्याच्या माळीवरती तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी गायत्री मंत्र हेही तुम्हाला एक एक माळ करायची. सोबत तुम्हाला ओम ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः हा कमलाकारी मंत्राची एक माळ तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळीवर करायची. हे उपाय तुम्हाला नक्की करायचे. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्ही जम जमेल तर तीन वेळा नक्की वाचा, तीन वेळा अकरा वेळा नक्की वाचा, ते खूप छान राहतं. विष्णूची जेवढी सेवा करता तेवढी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे विष्णू तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा तरी नक्की वाचा, वेळ अभाव असेल तर तीन वेळा तरी नक्की वाचा. विष्णू सहस्त्रनाम नामावली वाचा किंवा विष्णू सहस्त्रनाम एकदा वाचा. वेळ नसेल, टाईम नसेल तर तुम्ही त्याचं ऐका, ऐकलं तरी चालेल, यूट्यूबला लावा, तुम्ही ऐका, ते तुम्हाला खूप छान राहील, उत्तम राहील म्हणेल मी. सोबत तुम्हाला एक एक उपाय करायचा, तो काय करायचा, त्या लवंगांचा उपाय करायचा. तुम्हाला तुमच्या अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये ठेवायच्या आणि तुम्हाला वेग महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आणि मग त्या लवंगा तुम्हाला तुमच्या दा दरवाजाच्या आतल्या बाजूने उजव्या हाताला बांधायचं. तुमच्या उजव्या हाताचा आपण बाहेर एंट्री मारताना आपला उजवा हात येतो हा, तेव्हा त्या उजव्या हाताच्या वरती तुम्हाला त्या लवंगा बांधायच्या. जुन्या लवंगा असतील तर तुम्ही पाण्यात विसर्जन करा, त्या नवीन लवंगा तृतीयाला अक्षय तृतीयाला बांधा. त्यांनी निगेटिव्हिटी घरात येत नाही, नजरबाधा लागत नाही, तो उपाय तुम्ही करा. सोबत आपण प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी अकरा लवंगांचा उपाय करतो, म्हणजे एक लवंग घेतो त्याच्या महालक्ष्मी अष्टकम म्हणतो, परत दुसरी लवंग घेतो त्याच्या महालक्ष्मी अष्टकम म्हणतो, असा अकरा लवंगाचा आपण उपाय करतो. त्या लवंगाचा तुम्ही उपाय जरी केला, त्या लवंगा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवल्या किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या, तुमच्या मुलांच्या दोन दोन लवंगा पर्समध्ये जरी ठेवल्या आणि नंतर आपण माहिती आहे त्या प्रत्येक शुक्र प्रत्येक महिन्यात शुक्रवारी हा उपाय करतो की अष्टमीला हा शुक्रवारी आपण हा करतो, तर तुम्ही त्या लवंगानंतर एक ज्या जुन्या लवंगा असतील तर तुम्ही तुमच्या भीमसेन कापूर बरोबर दोन भीमसेन कापूरचे तुकडे घ्या, त्याच्या दोन लवंगा ठेवा आणि जाळा. असा तुम्ही उपाय करा, त्यांनी तुम्हाला खूप छान होईल. हा उपाय नक्की करा. म्हणजे छोटे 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 उपाय तुम्ही जसा वेळ भेटेल तसं तुम्ही करा, त्यांनी घरात पॉझिटिव्ह येते, अखंड लक्ष्मी नांदते आणि विष्णूची जेवढी सेवा करतात तेवढी महालक्ष्मी प्रसन्न होते. सोबत कुलदेवताची सेवा करायची. तर कुलदेवताची सेवा काय करायची तुम्हाला, नवार्ण मंत्राचा तर तुम्ही एक माळ करणार, तिथे आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, ती एक तुम्हाला सेवा करायची. या सगळ्या सेवा करा, तुम्हाला खूप छान उत्तम तुम्हाला रिझल्ट भेटतील. याचे आपल्याला हळूहळू रिझल्ट भेटतील. तुम्ही माणसाला एकदम चमत्कार कोणताच होत नाही. तुम्ही भक्तीने आणि तुमच्या विश्वासाने जेवढं करसाल तेवढं तुम्हाला रिटर्न नक्की भेटणार आहे. त्यामुळे सेवा नक्की करा. श्री स्वामी.